सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठ साधको, आज रामनवमीच्या आपणा सर्वांना आध्यात्मिक कृपा प्रसादाने पूर्ण संपूर्ण अशा शुभेच्छा देतो. आणि काल आपण कैवल्याची ब्रह्मपदीची प्रस्तावना वाचलेली आहे. आता ही जी एकतीस पावलं आहेत कैवल्याच्या ब्रह्मपदी रूपाने आलेली, केवळ असणे हेच ते ब्रह्म आहे आणि तिकडे त्या केवळ असण्याकडे आपण एकतीस पावलं टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण स्वाभाविक कैवल्यात भावनेने प्रस्थापित होणार आहोत, असा सर्वसाधारण त्याचा गोस्वाराचा मतितार्थ आहे. विश्ववाणी नावाने जे काव्य आत्मोपनिषद किंवा मेघवृष्टीमध्ये आलेलं आहे त्यातीलच काही काव्यांश वेगवेगळे करून त्याच्या पूर्ण अर्थासहित विस्तारासहित दिलेले अशी ही एकतीस पावलं आहेत. या पावलांनी आपण कैवल्य दरबारात प्रवेश करणार आहोत. तर पहिलं पाऊल एकोणीस बारा दोन हजार दोन रोजी दत्त जयंतीला घेतलेलं आहे. आता प्रथम पावलापासून निरूपण सुरू करूया. सुरुवातीला एक पाच कडवी पद्याची आहेत, नंतर त्याचं विवरण आहे. तर काव्य असं आहे. अक्षर परब्रह्म विश्वी वाहत आहे, नाद एक मधुर सदा गुंजत आहे, ऐशा मधुर नादे साधू ऐकत आहे, अनाहत अविनाशी नाद ऐकत आहे, नाद ऐकताना नाद ऐकताना आत्ममग्न साधू नाग डोलत आहे, ब्रह्मीचा हा नाद शब्दबद्ध करी, अक्षर व्यापार साधू सदा करी, साधू ऐसे जैसा विश्वाचा वाणी, फुकाची ही वाटे ऐसी विश्ववाणी, फुकाच्या सुखाचा ऐसा हा व्यापारी, विश्ववाणी वाटे उदार व्यापारी, ऐसा हा व्यापारी स्वयंदेव आहे, तुमचे घर पुसोनी आयता आला आहे, ओळखण्या माझी चूक होई जरी, ऐसा हा अतिथी दूरदाई अंतरी, देव हेळवुनी साधू आला आहे, घ्याओ घ्याओ भू आर्जवीत आहे, साधूचे सदा सर्व क्षेम आहे, तुमचेही कारणे देव आणला आहे. आपल्याला अनादि अनंत कालापासून विश्वाच्या आदिकारणाचा ध्यास लागून राहिला आहे. सृष्टी विश्व यांचा निर्माता, कार्यकारण संबंध, जन्म मृत्यू रहस्य यांचा शोध घेण्याचा ध्यास आणि या सर्व अनाकलनीय बाबींचा उलगडा करण्यासाठी प्रथम मानवापासून अगदी आज तागायत अहर्निश प्रयत्न चालू आहेत. मात्र या प्रयत्नातून भौतिक सुखोपभोगाची नवनवीन दालने मानवापुढे खुली झाली असली तरी सर्वापाठी असू शकणाऱ्या एकमेव सूत्राचा अद्यापही सर्वमान्य शोध खुलासा होऊ शकलेला नाही. विश्ववाणी म्हणजे त्याच मानवी प्रयत्नांचा एक अंश मात्र आहे.
तेज, ऊर्जा अविनाशी आहे. आपले चालणे, वागणे, बोलणे, ऐकणे, खाणे, पिणे, चव घेणे, स्पर्शज्ञान आणि एकूणातच साऱ्या श्वासादी सहज आणि प्रयत्नपूर्वक केलेल्या कृती एका ऊर्जे वाचून अशक्य आहेत. साधू संतांना चिंतन, जप, तप, ज्ञानबोध आणि प्रबोधनासाठी हीच ऊर्जा सहाय्यभूत ठरते. त्या ऊर्जेच्या कृपाप्रसादाने त्यांनी त्यांचे प्रभावी मंत्रलेले शब्द त्यांच्या त्यांच्या काळी त्यांच्या शिष्यांपुढे, अनुयायी किंवा भक्तगणांपुढे प्राजक्ताच्या फुलांसारखे प्रफुल्लित अंतःकरणाने प्रवाहित केले. ते आले आणि गेले, मात्र त्यांचे शब्द की जे मूलतः ऊर्जाच आहेत, आजही असं म्हणतात वातावरणात, अवकाशात निनादत आहेत. त्यांची वाणी विश्वात भरून राहिली आहे, तीच ही विश्ववाणी. अशा विश्ववाणीचा व्यापार साधू संतांनी केला. हा व्यापार विश्ववाणीचा आणि व्यापार करणारेही विश्वाचे व्यापारी किंवा वाणी म्हणजेच विश्ववाणी होत. म्हणजेच साधू संत विश्ववाणीचे विश्ववाणी झाले किंवा असतात. म्हणजे विश्वात भरून राहिलेल्या वाणीचे व्यापार करणारे हे साधू म्हणजे विश्ववाणीचे विश्ववाणी होत. वास्तवात साधू संत स्वतःच देव स्वयंदेव असतात. केवळ देहभानाच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपले अस्तित्व ऊर्जेत विलीन केलेले असते. हे विलिनीकरण कसे असते पहा. मिठाचा दाणा सागरात टाकल्यावर स्वतंत्र दाणा किंवा खडा म्हणून राहत नाही, मात्र तो परिपूर्णतेने सागर बनतो. तसेच ज्ञानेश्वर तुकाराम जे कृष्णमूर्ती यांनी आपल्या व्यक्तित्वाचा, आपल्या केंद्राचा त्या प्रचंड आवेगी ऊर्जेत असा काही लय साधला की ते स्वतः केवळ ऊर्जाच म्हणून उरले. ते स्थूलाचा लय साधून सूक्ष्म बनले, मर्यादिताचा त्याग साधून अमर्यादित बनले. मिठाचा खडा सागर बनला, तेजाचा बिंदू अमर्याद तेज बनला, काजव्याचा सूर्य बनला. म्हणजेच त्या आवेगी प्रचंड म्हणजेच त्या प्रचंड आवेगी ऊर्जेत जो जो कोणी आपल्या व्यक्तित्वाचा, केंद्राचा, मर्यादिततेचा सहज लय साधू शकेल त्या प्रत्येकाला नामरूपरहित तेज ऊर्जा बनून राहणे, वर्तणे सहज शक्य आहे. सर्व वैश्विक चलनवलन, आदान प्रदान, विनिमय त्या ऊर्जेमुळे शक्य असल्याने मानवाचे गंतव्य, ध्येय, त्याच्या जीवनाची परिपूर्ती त्या तेजसागरात झोकून देण्याने शक्य होणार आहे. तर असा हा व्यक्तित्वाचा लय हीच असू शकते मानवी जीवनाची सार्थकता. असे तेजोमय असणे, नामरूप विवर्जित केवळ असणे म्हणजे सर्व काही असूनही विवक्षित असे, मर्यादित काही नसणे होय. मर्यादित नसणे म्हणजेच अमर्यादित असणे, अमर्यादित नामरूप विवर्जित असणे म्हणजेच कैवल्य किंवा केवळ असणे. असे कैवल्य हीच सर्व संभाव्यता होय, हेच आदिकारण होय, हेच ब्रह्मसूत्र होय. तर असे हे साधू संत खरेखुरे आदिकारण परमेश्वर स्वयंदेव असतात. ते वाणीच्या माध्यमाने आपणाकडे देव होऊन येतात. ते सांगतात, देव घ्या आणि देव बना, तेज घ्या आणि तेजोमय बना, आपले काजव्याचे मर्यादित पण टाका आणि सूर्य बना. त्यात त्यांचा स्वार्थ काहीच नसतो. ते केवळ आपणाला अनादी अनंताचा स्पर्श देण्यासाठी, तुम्हा आम्हाला व्यापक उदार अगदी आकाशासारखे महासागरासारखे बनवण्यासाठी आलेले असतात.
साधू संतांचे सदा सर्वदा क्षेम कुशल मंगल असतेच. ते आपल्या कल्याणासाठी देव होऊन आपल्याकडे येतात. आपणाला दिव्यत्वाचा लाभ करून देण्यासाठीच त्यांचे आगमन आपणाकडे झालेले असते. आपल्या हिताची त्यांना काळजी असते. त्यांचे देवत्व आपल्या लक्षात न आल्यास आपल्यासारखे करंटे आपणच. जो कोणी साधू संतांना नीट ओळखून आपले अस्तित्व त्यांच्यात विरघळवून टाकू शकेल तो स्वतः साधू संतच बनेल. तो स्वतः देव, परमेश्वर, आदी कारण किंवा कैवल्याचा कैवल्य किंवा कैवल्याला प्राप्त होईल. तो उन्मनी न मन किंवा देहभानापलीकडे गेल्याने त्यालाही विश्वात भरून राहिलेली साधू संतांची ऋषीमुनींची वाणी ऐकू येईल. त्या विश्ववाणीचा वेध त्याला घेता येईल. आता त्याच्या शब्दात तो अभंग किंवा विश्वात भरून राहिलेली विश्ववाणी त्याच्या शब्दात उमटू शकेल. ती वाणी अभंग म्हणजे कधीही भंग न पावणारी आहे. ती देववाणीच असेल. तेथील स्पंद उमटती येथे अशी त्याची अवस्था होईल. ते असेल अनंताच्या प्रवासातले पहिले पाऊल. तर हे असं पहिलं पाऊल आहे. आणि यातला जो मुख्य गाभा आहे तो यामध्ये जरी लिहिला नसला तरी सुचवलेला आहे. तो असा आहे की आपण म्हणतो प्रकाश अविनाशी आहे आणि ध्वनी नाशिवंत आहे. परंतु आता इथे बोलताना काय होतंय बघा, इथे शब्द बोलले जात आहेत, मध्यंतरीच्या अंतरामध्ये ते डिकोड होतात, म्हणजे त्याचं तेजात रूपांतर होतं आणि तुमच्या कानात जाताना परत त्या तेजाचं शब्दात रूपांतर होतं. म्हणजे कोडिंग, डिकोडिंग, कोडिंग, म्हणजे शब्द चैतन्यात रूपांतर आणि परत चैतन्यातून तुमच्या कानात शब्द उमटणे असा हा प्रवास आहे. त्याचा अर्थ उघड आहे की शब्द हे सुद्धा मूलतः चैतन्यच आहे. शब्द जर चैतन्य नसते तर शब्दाचं कोडिंग डिकोडिंग, शब्द चैतन्य शब्द चैतन्य असं होऊच शकलं नसतं. त्यामुळे जरी कोणी किती म्हटले की प्रकाश अविनाशी आहे आणि शब्द विनाशी आहे, तरी सुद्धा याचे एक लक्षात घेतलं पाहिजे की शब्द विनाशी आहे याचा एवढाच अर्थ आहे की आपले जे कान आहेत ते शब्दांचं जे चैतन्यामध्ये रूपांतर होतं ते ऐकण्याच्या दृष्टीने असमर्थ आहेत. मग होतं काय बघा, महान ऋषी मुनींचे जे शब्द, उपनिषदकालीन शब्द, ते शब्द त्यांना कसे गावले तर त्यांच्याही आधी जे लोक होऊन गेले, त्यांचेही त्यांचेही जे जे पूर्वसुरी म्हणून होऊन गेले त्यांचे चिंतनातील शब्द चैतन्य रूपाने अंतरिक्षात होते. जेव्हा ते उपनिषदकालीन ऋषी मुनी उन्मनी झाले, म्हणजे त्यांचं मन आपल्या मर्यादा सोडून जेव्हा ब्रह्मरंध्रातून आकाशात किंवा अंतरिक्षात गेलं तेव्हा तेथे पूर्वसुरींचे शब्द त्यांना जाणीवेच्या पातळीला जाणवले, त्याचं एक शब्दरूप चित्ररूप तयार झालं आणि नंतर ते उपनिषदामध्ये किंवा वेदवाङ्मयात उमटलं. आताही तसंच ते अपौरुषेय, त्याला त्याने अपौरुषेय का म्हटलं तर त्यांना ते उन्मनी भावात अनायसे गावलं म्हणून त्यांनी त्या रचनेचं श्रेय आपल्याकडे न घेता त्याला अपौरुषेय म्हणजे विवक्षित माणसाचं असं ते ज्ञान नसून ते प्रत्यक्ष मूळ पुरुषाचं आधी पुरुषाकडून आलेलं अशा अर्थी परमेश्वर प्रणित ज्ञान ते असल्यामुळे वेदवाङ्मयाला अपौरुषेय असं त्यांनी म्हटली. तरी सुद्धा जेव्हा आपण म्हणतो नामा म्हणे, तुका म्हणे, ज्ञाना म्हणे, स्वामी म्हणे, तेव्हा हे लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की जरी इथे काही कारणाने स्वामी, नामा, तुका, ज्ञाना असा उल्लेख आधुनिक संत महंतांनी आपल्या आपली वाणी प्रसवताना किंवा आपल्या अभंगामध्ये ओव्यांमध्ये केला असला तरी त्यांना सुद्धा ते उन्मनी झाल्यानंतरच ते उपनिषदातलं जे तत्वज्ञान आहे ते त्यांच्या भाषेत उमगलं आणि त्यांनी ते ओव्या अभंगातून आणलं. आणि तीच गोष्ट आजही जर तुम्ही आम्ही उन्मनी होऊ शकलो तर तीच गोष्ट आजही आपणाला आपल्या शब्दात आणता येईल. म्हणून म्हटलेलं आहे अनाहत अविनाशी नाद गुंजत आहे. चैतन्य रूपामध्ये ते जे ऋषीमुनींचे शब्द आहेत ते अनाहत अविनाशी म्हणजे एकमेकावर न आदळता, आपटता, आवाज न करता अविनाशी पद्धतीने अंतरिक्षात वाहत आहेत. तिथे उन्मनी अवस्थेत जो कोण जातो त्याला त्या शब्दाचा भाव आणि जाणीव प्राप्त होते आणि उन्मनी अवस्थेतून द्वैतात आल्यानंतर तो त्याचं शब्दचित्र काढतो. अशा तऱ्हेने ही जी विश्ववाणी आहे ती सुद्धा उन्मनी भावामध्ये प्राप्त झालेली. जसं उपनिषदकालीन ऋषी मुनींना उपनिषदीय तत्वज्ञान दिसलं, त्याचं दर्शन झालं, तसंच हे विश्ववाणीतलं आजच्या साध्या सोप्या मराठीतलं दर्शन म्हणजे त्या तऱ्हेचंच किंवा समकक्ष उपनिषदीय तत्वज्ञानच आहे असे आपणाला निःसंशय समजायला हरकत नाही. नव्हे, आपणाला ही गोष्ट साध्य असू शकते, फक्त त्यासाठी आपणाला उन्मनी, how to be transcendental हे समजलं पाहिजे. आणि ट्रान्सडेंटल समजणं असतं. कधी कधी असं होतं की विराटाच्या दर्शनात आपण आपलं देह मन भान देह मन भान हरपतो आणि जेव्हा जेव्हा देह मन भान हरपतो तेव्हा विराटाबद्दलचं ते आपल्याला चिंतन सुरू होतं. तेव्हा देह मन भान हरपणं आणि विराटाचं चिंतन सुरू होणं आणि चिंतनातून बाहेर आल्यावर ते मांडणं ही सर्व पद्धत तशीच आहे जसं ऋषी मुनींना उपनिषदकालीन तत्वज्ञान उलगडलं. म्हणून म्हटलेलं आहे अनाथ अविनाशी नाद गुंजत आहे, ऐशा मधुर नादे साधू ऐकत आहे, ब्रह्मीचा हा नाद शब्दबद्ध करी, अक्षर व्यापार साधू सदा करी. तर असा हा अक्षर अविनाशी तत्वज्ञानाचा व्यापार साधू संत नव्हे कोणी जो कधी स्वतः सहजपणे उन्मनी अवस्थेत जातो त्याला करता येणं शक्य आहे. त्याला ती तत्वाची दृष्टी आणि भाव आणि जाणीव प्राप्त होणं शक्य आहे, नव्हे त्याला ती आपल्या शब्दातून मांडणंही शक्य आहे, असा विश्वास या विश्ववाणीच्या निमित्ताने आपणाला देत आहे. आता ऊर्जा शब्द लक्षात घ्या. सर्व काही चैतन्य आहे, मग ऊर्जा याचा अर्थ काय? हे जे चैतन्य आहे ते मानवाच्या उरातून प्रकट होते म्हणून त्याला ऊर्जा म्हटलेलं आहे. जेव्हा तुम्हाला अध्यात्माची, कैवल्याची, ब्रह्माची प्रचंड आवड निर्माण होईल तेव्हा तेच चैतन्य तुमच्या उरातून बाहेर पडेल, ऊर्जा उरातून जन्मलेले म्हणून बाहेर पडेल आणि तेच चैतन्य तुम्हाला उन्मनी अवस्थेत नेईल आणि त्याच चैतन्याद्वारे चैतन्याचं तत्व विवरण तुम्हाला सुचेल, स्फुरेल आणि तुमच्या शब्दात ते मांडणं शक्य होईल. तुम्हालाही उपनिषदकालीन ऋषी मुनींसारखं तत्वाचं ज्ञान दर्शन मांडणे, प्रतिपादन करणे आणि स्वतः आचरण करणे निश्चित शक्य आहे. हा विश्वास या निमित्ताने या पहिल्या पावलात आपणाला देत आहे. आता दुसरं पाऊल तेवीस बारा दोन हजार दोन, याचं शीर्षक आहे रामप्रसाद. पहिल्या पावलाचं शीर्षक आहे विश्ववाणी, दुसऱ्या पावलाचं शीर्षक आहे रामप्रसाद, तेवीस बारा दोन हजार दोन. सुकलिया वाट लागत से वाट, साच म्हणून ये बाह्य रूपास, अंतरी हा चाले सदा काम घोष, साच म्हणून ये बाह्य राम घोष. केवळ एकच कडवं यामध्ये आहे. आता अर्थ बघा. ऋषी मुनी साधू संत यांचे अक्षर किंवा ज्यांना नाश नाही असे शब्द अवकाशात विहरत असतात. ते शब्द म्हणजे अशा विराट आकाशमुनी पुरुषांच्या वाणीतून प्रकटलेली अमोल ऊर्जाच, चेतनाच किंवा प्रकाश किरणेच असतात. त्या किरणात सुस्नात होण्यासाठी आपण काय करणे आवश्यक आहे? सूर्यस्नान करण्यासाठी काय आवश्यक आहे? सरळ व साधेपणे सांगायचे तर सूर्यप्रकाशात येण्याची, तो सूर्यप्रकाश अंतःकरणात ओतप्रोत भरून घेण्याची गरज आहे. सूर्य तेज आपणाकडे अभेद वृत्तीने पाहत आहे, मात्र आपण जर सूर्याभिमुख नसू, तेजाभिमुख नसू तर ते आपले करंटेपणच, अज्ञानच म्हणावे लागेल. जेव्हा आपण एकमेकांना पाहतो, अगदी समग्रतेने काळजीपूर्वक पाहतो, तेव्हा काय घडते? पाहणाऱ्यांच्या डोळ्यात एकमेकांची छबी, प्रतिमा, रूप उमटते. तसेच घडते ना? मग जर आपण तेजाकडे पाहिले तर त्या तेजाचे आपल्या अंतःकरणात प्रकटणे अशक्य आहे काय? तेजाकडे पहा आणि तेजच बना. तेज किंवा ऊर्जेकडे लक्ष द्या आणि अनुभवा की ते तेज ऊर्जा तुमची काळजी घेत आहे. तुमचे जतन, संरक्षण, संवर्धन जणू काही तुमच्या भोवती अभेद्य कवच असावे असे ते तेज किंवा ऊर्जा करीत आहे. हाच तो योग्य मार्ग, योग्य दिशा किंवा योग्य वाट. ही वाट चोखाळली नाही, या वाटेऐवजी अयोग्य ज्ञान मूलक अंधकारमय मार्गाने आपण गेलो तर आपली वाट लागणार, अधःपतन होणारे निश्चित. थोडे अधिक खोलात जाऊया.
आपणाला माहीत आहेच की या विश्वातील विविध प्राणी, जीव, मानव यांची निर्मिती जड व चेतन यांच्या संयोगातून झाली आहे. येथे जड व चेतन हे शब्द द्रव्य म्हणजे मॅटर व ऊर्जा म्हणजे एनर्जी या अर्थाने घ्यायचे आहेत. म्हणजेच हे उघड आहे की द्रव्य, माल, मसाला, बाह्यरूप, आकार यामध्ये वेगळे वेगळे पण असले तरी हे सर्व विविध आकार ज्या कारणाने हालचाल, कृती, कार्य करतात ते कारण एकच आहे. सर्व प्राणी मात्र किडामुंगीपासून हत्तीपर्यंत, माणसापर्यंत द्रव्य पातळीला रूप, आकार किंवा जडणघडणीमध्ये वेगवेगळे असले तरी त्यांचे स्वयंचलन एकाच मूळ शक्तीद्वारे घडत आहे. ती शक्ती म्हणजेच ऊर्जा किंवा चेतना. आता सारे स्वच्छ लक्क स्पष्ट झाले. रूपे अनेक मात्र चैतन्य एकच. जर आपण रूपांकडे दुर्लक्ष करू शकलो आणि चैतन्याकडे पाहू शकलो तर स्वाभाविकच वर म्हटल्याप्रमाणे आपण ऊर्जेकडे पाहण्याचा योग्य मार्ग, ऊर्जेकडे पाहताना योग्य मार्गक्रमण करू शकू. याची सुरुवात योग्य, त्याचा मध्य आणि अंतही सुयोग्यच होणार. तर रूप उल्लंघुनी स्वरूप पाहावे, म्हणजे रूप टाळून किंवा रूप ओलांडून स्वरूप म्हणजे चैतन्य पाहावे. असा झाला आपला योग्य मार्ग. हीच ती योग्य वाट. जर ही वाट आपण अनुसरली नाही तर आपली वाट लागणार, विनाश होणारे अटळ आहे. विनाश म्हणजे शेवट, मरण, अंत असा अर्थ होऊ नये. विनाश म्हणजे अधःपतन, अज्ञान अंधकारात चाचपडणे, ठेचाळणे असा अर्थ आहे. विनाशामध्येही सर्वांगीण सर्व पातळीवरील अधःपतन, दैन्यावस्था अभिप्रेत आहे. आता या निरूपणाच्या सुरुवातीला उमटलेल्या विश्ववाणीच्या चार पैकी दोन, तीन व चार शेवटच्या तीन ओळींकडे वळूया. जर अंतरंगात सतत मागणी, याचना, इच्छा, वासना, विकार यांचा विलास म्हणजे सातत्याने पाठपुरावा चालू असेल तर तोंड देख तर तोंड देखले घेतलेले वरवरचे रामनाम व्यर्थच होय. शेवटी जर अंतःकरणापासून समग्र ऊर्जा म्हणजे उरातून पूर्ण चैतन्य एकवटून अखंड राम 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 उमटत असेल तर एक चमत्कार घडतो. तो चमत्कार असतो मरा मरा अशा बोधाचा. हाच तो आत्मबोध. राम म्हटल्याने वासना, इच्छा सुद्धा राम म्हणतात. पूर्ण विरामाला पोचतात किंवा सहज निरीक्षता अंतःकरणात जन्म पावते. दिसण्यापेक्षा असणे अर्थपूर्ण असावे. याला सहज निरीक्षता प्राप्त झाली त्याला रामप्राप्ती झालीच म्हणून समजा. असे का व कसे होते? चला तर आपण दर्शन घेऊया. कृपा करून ध्यानात घ्या, राम ही व्यक्ती समजू नये. राम म्हणजे विराम, आराम किंवा विश्रांती असा अर्थ आहे. तर रामधारणेने किंवा राम म्हणजे पूर्ण विराम, सर्व याचना मागणी यांना पूर्ण विराम या दृढ समजुतीने कोणी राम जप करील तर काय घडेल? आपण यासाठी विश्ववाणीकडे लक्ष देऊया. येथे आपणाला उत्तर सापडेल, दर्शन होईल. पहा तर राम तारी राम तारी राम सर्वांना उद्धरी, रामधारी रामधारी राम तया ते मारी. अशा प्रकारे राम तारतो, सर्वांना उद्धरतो. जो राम नाम धारण करतो त्याला राम मारतो, म्हणजे त्याच्या व्यक्तित्वाचा, केंद्राचा, मीचा नाश करतो आणि त्याला समष्टीत व्यापून टाकतो. मिठाच्या खड्याला सागर बनवतो, काजव्याला सूर्य बनवतो. म्हणजे राम नाम घेणारा मिठाचा कण म्हणून मरतो आणि सागर म्हणून जन्माला येतो, काजवा म्हणून मरतो आणि सूर्य म्हणून जन्माला येतो, मर्यादित म्हणून नष्ट होतो आणि अमर्यादित म्हणून त्याची जीवनाची वाटचाल प्रशस्त होते. हे लक्षात घ्यायचंय. म्हणून जर रामनाम बाह्यत्वाने, बहिरंगाने, उथळ बुद्धीने म्हटले तर ती म्हणजे राम ही केवळ अर्थशून्य अक्षरेच ठरतात. मात्र राम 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 असं म्हणता म्हणता मरा, व्यक्तिगत पातळीला राहू नका, उरू नका, असे जर आपणच आपल्याला सांगितले, याचा प्रत्यय आपल्याला आला, याची अनुभूती आली तर तेज बिंदू असीम अमर्याद अमेय तेज आणि तेजस बनून जातो. तर तेज बिंदू असतो तो तेज सिंधू होतो. बिंदू मरुनी सिंधू झालो अशी उत्कट भाव अवस्था प्रज्वलित होते. बाह्यत्वाने व्यक्ती पूर्वीचीच दिसली तरी तिचे अंतरंग बदलते, असणे अस्सल बनते. अस्सल म्हणजे खरे खुरे, खरे कधीच मरत नाही, म्हणून अस्सल मरणे शक्य नाही. राम म्हणणारी व्यक्ती कधी ना कधी मरेल, मात्र राम म्हणून जिच्या व्यक्तित्वाचा लय झाला, परमचैतन्य प्रकट झाले, अशा परमचैतन्याला, सत्याला, अस्सलाला मरण कसे संभवणार? म्हणून तर आज सुद्धा आपण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आहेत असे म्हणतो. सर्व संत म्हणतो आज आहेत, याचा अर्थ असा संतांनी शांतता टाकली आणि ते अनंत म्हणून जन्माला आले, ते व्यक्ती म्हणून मेले आणि प्रभू राम अंतरंगाची शांती, कैवल्य, ब्रह्म म्हणून त्यांचं अस्तित्व आजही आहे असा त्याचा अर्थ आहे. तेच चैतन्य ऊर्जाना जन्मते आणि नाही ती मरत नाही, कमी होत नाही, वाढत, ते केवळ असते, हेच ते कैवल्य. म्हणून ते चैतन्य ऊर्जा ती जन्मत पण नाही, मरत पण नाही, ती केवळ असतेच. म्हणून केवळ असणार तेच चैतन्य ऊर्जा हेच ते कैवल्य. म्हणून राम राम म्हणताना एखादा नारायण मरेल, एखादा अरुण मरेल, अजून एखादा कोण महेंद्र मरेल, परंतु राम होऊन विराम होऊन केवळ परमशांत असा चैतन्य सागर होऊन तो निश्चित उरेल. म्हणून मी मेला आणि तो जन्मला, मर्यादित गेलं आणि अमर्यादित जन्मलं, हेच ते राम नामाचं महत्व आहे. सारांश तेजाकडे समग्रतेने पाहिले तर तेजच उरते. वासनारहित अंतःकरणात रामप्रसाद असतो. जिथे वासना नाही अशा अंतःकरणात रामाचा प्रसाद म्हणजे रामाची कृपा असते. अशा अंतःकरणात विराम, आराम, मुक्ती नांदते, कारण राम व्यक्तित्वाचा लय साधतो. असा रामप्रसाद, रामकृपा सर्वांना प्राप्त होवो आणि कैवल्य प्राप्ती सर्वांना हो. वासनारहित अंतःकरणाने समग्रतेने तेजाभिमुख होणे हीच योग्य वाट. वासनारहित अंतःकरणाने समग्रतेने तेजाभिमुख होणे हीच योग्य वाट. अन्यथा वेगळ्या मार्गाने गेल्यास वाट लागणार, विनाश संभवणार, हे उघड आहे. दर्शनी रामराम फुगाचे ठरते, म्हणजे तोंड घे तोंड देखलं घेतलेलं रामनाम फुकाचे ठरतं. मात्र अंतःकरणातून व्यक्तित्वाचा लय साधून समग्रतेने राम म्हटले तर निश्चित कैवल्य साध्य होते, असे हे दुसरे पाऊल. म्हणूनच कविवर्य भारा तांबे यांनी म्हटलेले आहे, आधी मरण अमरपण हे मगते, म्हणजे व्यक्तित्वाचं मरण झालं तर निर्व्यक्तित्वामध्ये अमरत्व संभवते. म्हणून नारायण मेला आणि आदिनारायण झाला, राम मेला आणि प्रभू राम झाला. राम हा सर्वसाधारण व्यक्ती असू शकते, राम ही सर्वसाधारण व्यक्ती असू शकते, पण प्रभू राम म्हणजे रामाचं प्रभुत्व म्हणजे सर्वत्र कैवल्य असणं, सर्वत्र कैवल्य सत्ता असणं आणि त्या कैवल्य सत्तेचा स्वामी तो प्रभू राम. आणि राम म्हणजे सर्वसाधारण व्यक्ती. तेव्हा आपणाला रामातून प्रभू राम व्हायचे. प्रभू म्हणजे सर्वत्र भरून राहणे, प्रभव म्हणजे सर्वत्र भाव असणे, सगळं सर्वत्र फाकून असणे. म्हणून प्रभू राम म्हणजे रामच सर्वत्र पसरलेला आहे. आता मर्यादित राम गेला आणि सर्वत्र राम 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 असं अंतरंगामध्ये केवळ आणि केवळ शांती, परमशांती, विराम, कैवल्य, ब्रह्मप्रसाद, कृपाप्रसाद, रामप्रसाद भरून राहिला. असा या रामाच्या नामाचा अर्थ आहे. तो आज आपण कृपा करून रामनवमीला नीट लक्षपूर्वक ऐकावा, ध्यानात ठेवावा आणि आचरणात ठेवावा. आता याचा शेवट करताना आपण एक रामाबद्दल काव्य म्हणू आणि आजच्या रामनवमीला या दुसऱ्या पावल्याचा शेवट करू आणि उद्याचं निरूपण पुढच्या म्हणजे उद्याचं निरूपणात पुढील पावलं आपण आक्रमित करू. तर आता रामाचं काव्य असं आहे ते ऐका. धन धन बोले जन बन भटके, कतई ना तू जाने मूरख बंधन तू डाले, खुद को बंधन तू डाले. नारी नारी कहत विकारी, खुद को बनाए खुद भिखारी, कतई ना तू जाने मूरख बंधन तू डाले, तुझको बंधन तू डाले. है तू भिकारी, है तू भिकारी, मूरख समझे पर अधिकारी, कतई ना तू जाने मूरख बंधन तू डाले, खुद को बंधन तू डाले. मन की आंखें खोल के झांके, देख तू प्यारे सब उजियारे, राम बिना नहीं मोल धन रे, राम नाम बहु बोल प्यारे, बंधन तू सब तोड़. राम विकारी राम अधिकारी, राम नाम बहु बोल मीठा, राम नाम तू बोल. पंछी पिंजड़े को तू छोड़, तोते बंधन तू सब तोड. धन धन बोले. तर आज या रामनवमीच्या दिवशी राम रामे ती रामे ती रमे रामे मनोरमे याचा नेमका अर्थ मार मारे ती मारे ती मरे मारे मनोमरे, मार मार मनाला मार, मन मार आणि अमन हो नमन हो. जो अमन नमन झाला तो स्वतःच राम म्हणून उरला. तर असा हा रामप्रसाद आपणा सर्वांना सुफळ संपूर्ण होवो अशी इच्छा प्रकट करतो आणि आजचं निरूपण थांबवतो. अस्तु.